बीडमध्ये कायद्याचंच राज्य असेल, कोणालाही माफी केले जाणार नाही. त्याप्रमाणे त्या ठिकाणी बीडचा विषय मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात भाष्य केलेलं आहे.
सर, कैलास कैलास धस यांना देखील आज अटक करण्यात आलेली आहे.
उपमुख्यमंत्री
हवेत गोळीबार केल्याप्रकरणी बीडचे जे कैलास धस होते त्यांना
हे कायद्याचं राज्य आहे. मुख्यमंत्री अत्यंत कठोर आहेत. कायद्या किंवा गुन्हेगारीच्या संदर्भात कोणालाही माफ करणार नाही. हे प्रत्यंतर तुम्हाला दिवसागणिक येईल.
अखेर
उपमुख उपमुख्यमंत्री यांनी आज अ, दिल्लीची वारी केलेली आहे. अ, अमित शहा आणि जे पी नड्डा यांची भेट घेतलेली आहे. कसं बघता भेट?
ते आमचे महायुतीचे नेते आहेत, एन डी एचे नेते आहेत आणि त्याच्यामुळे स्वाभाविकपणे आमच्या पक्षाचं नेतृत्व पंतप्रधान यांच्याकडे ते जात असतात, चर्चा करत असतात, शुभेच्छा देत असतात आणि तशाच पद्धतीनं आज उपमुख्यमंत्री झाल्यानंतर ते त्या ठिकाणी गेलेले आहेत.
ते सुप्रिया सुळे म्हटलेले आहेत की चार वेळा मी ईव्हीएम वर निवडून आलेली आहे, कुठलेही ठोस पुरावे नाही आहे, त्यामुळे मी दोष आरोप करू शकत नाही.
पवार साहेब पण त्या ठिकाणी सांगितलं होतं की ई व्ही एमवर कुठल्याही प्रकारचा आक्षेप नाही, परंतु आता का ते बोलले माहीत नाही. आता या ठिकाणी पुन्हा सुप्रिया सुळेताई त्या ठिकाणी पुरावा नसल्यामुळे त्या ठिकाणी वक्तव्य आलंय, पण चांगलं आहे, निदान खरं तरी उशिरा का होईना बोलल्या.